नौपाडा विभागातील शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एकवीस मधील ज्येष्ठ नागरिकांकरिता स्नेहसंमेलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाअंतर्गत ज्येष्ठांकरिता विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. या कार्यक्रमास नौपाडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी ज्येष्ठांना सुरक्षिततेबाबत मोलाचं मार्गदर्शन देखील केलं. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तज्ज्ञांकडून ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक सल्ला तसेच नेत्र तपासणी, चष्मा वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचा लाभ घेतला. त्याचबरोबर सांगीतिक कार्यक्रमाची मेजवानी देखील येथे आयोजित केली होती. अनेक ज्येष्ठ नागरिकांना पावसाळ्यात आरोग्याची काळजी कशी घ्यावी यावरती देखील मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच पावसापासून संरक्षणाकरिता छत्रीचं वाटप करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमाअंतर्गत खासदार नरेशजी म्हस्के यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमास त्यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ज्येष्ठांचा सत्कार म्हणजे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली संस्कृती आहे. त्यामुळेच अतिशय उत्तम कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी कार्यक्रमाचं आयोजक तसेच शिवसेना विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांचं कौतुक आणि अभिनंदन देखील केलं. या कार्यक्रमाअंतर्गत ज्येष्ठांचा देखील सत्कार करण्यात आला. नौपाडा विभागात होत असलेल्या विविध सामाजिक आणि समाजोपयोगी कार्यक्रमाबद्दलही म्हस्के यांनी सर्वच कार्यकर्त्यांचं भरभरून कौतुक केलं. या कार्यक्रमास शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेना लोकसभा सचिव बाळा गवस, नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, प्रीतम राजपूत, सीमा राजपूत आणि सर्व पदाधिकारी, शिवसैनिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
साहेब, बाळा गवस आणि किरण नागदी, त्याचप्रमाणे प्रकाशजी पायरे यांच्या वतीनं या छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, कृपया कोणीही पुढे येऊ नका. आपल्याला बसल्या ठिकाणी छत्री मिळणार आहे, त्यामुळे पुढे येण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. ती आहे, कृपया आपण सर्वांनी जागेवर बसून राहा. आपल्याला बसल्या ठिकाणी छत्री देण्यात येईल, त्यामुळे कृपया कोणीही पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. चला आता या पाठी.
समोर समोर.
ओ आजोबा, थोडं खाली उतरा, छत्रीवर घ्या. नेक्स्ट हा बस. पुढचे घ्या, पुढचे घ्या.
थांब ना दोन मिनिटं यार.
येणारा पावसाळा हा कधी पण सुखद असतो, पण येणारा पावसाळा हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आजार पण घेऊन येतो. मग त्यांच्यासाठी कमी आपण जो कार्यक्रम घेतला ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलन, हे स स- स्नेहसंमेलन जो आहे यामध्ये प्रत्येक नागरिकाचा आपण मेडिकल चेकअप करतोय, पूर्ण डोळ्याची तपासणी करतोय, मेडिकल चेकअप करतोय, त्यांचे कुठले आजार असतील तर ते फ्री ऑफ चार्ज आपण शस्त्रक्रिया करणार आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाला एक मायाची ऊब म्हणून आम्ही छत्री देणार आहोत. तो गाण्याचा कार्यक्रम वरती हॉलमध्ये चालू आहे आणि त्या कार्यक्रमात जवळजवळ हॉल पूर्ण पॅक भरलेला आहे आणि खाली आपण मेडिकल कॅम्प घेतोय आणि ह्या कॅम्पलाही भरपूर गर्दी झालेली आहे. ह्या कार्यक्रम कार्यक्रमात आपल्याला एकच सांगायचं की प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठीच नौपाड्याचे पी एस आय महाजन साहेब पण आले होते आणि त्यांनी त्यावेळेस सांग आवर्जून सांगितलं की प्रत्येकाने एकशे बारा नंबर आहे हा तो महत्त्वाचा नंबर आहे. कुठल्याही माणसाला काही त्रास झाला, त्याच्या घरच्यांना त्रास दिला, बाहेरच्यांना त्रास दिला किंवा त्यांना अचानक मदत पाहिजे असेल तर तुम्ही एकशे बारा नंबरवरती कॉल केलात तर तुम्हाला तात्काळ पाच मिनिटांमध्ये मदत मिळू शकेल, असं महाजन साहेबांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आम्ही पण प्रत्येक सोसायटीमध्ये एकशे बारा नंबर हा पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत. हा ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलन आहे, याचं कसं सगळं ज्येष्ठ नागरिक एकत्र यावं, एन्जॉय करावं, गाणी ऐकावी, खावं प्यावं, मजा करावी आणि येणारं आयुष्य हे सुखाने जगावं. शेवटी माणसाचं आयुष्य क्षणभंगुर असतं, त्यामुळे प्रत्येकाने ह्या याचा स्नेहसंमेलनाचा लाभ घ्यावा. आम्ही सगळ्या माणसांना एकत्र आणतोय, सगळ्या ज्येष्ठ नागरिक एकत्र आणतोय, त्यांना जर कुठला काही प्रॉब्लेम असेल, त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे आपण पण सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, शहरप्रमुख हेमंतजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आज प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये श्री प्रकाश पायरे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण मोफत छत्री वाटप, डोळे तपासणी शिबिर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आरोग्य शिबिर याचं सगळं आपण हेल्थ चेकअप ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन सर यांची. यांनी जे ज्येष्ठ नागरिक इथे आले आले आहेत त्यांच्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे की यांनी या वयामध्ये कसं स्वतःच्या प्रिकॉशन्स घ्याव्या. तर साहेबांनी पण वेळात वेळ काढून खूप एक अर्धा तास साहेब थांबले होते इथे. या आरोग्य शिबिरामार्फत लोकांना जे बाहेर जे डोळे तपासणी शिबिराला तो जास्त खर्च येतो तर या शिबिरामुळे त्यांना सगळं मोफत इथे शिबिर राबवण्यात आलेलं आहे.
आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशजी पायरेंनी हा आपलं प्रभाग क्रमांक एकवीसच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप आणि मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे कसं असतं ना की ज्येष्ठ नागरिकांचा आपण आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि या त्यांच्या ह्या आपण जे आपण उपक्रम राबवतोय त्याच्या मार्फत आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळ मिळतच असणार आहेत हे शंभर टक्के आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कसं आहे की मोफत म्हणजे महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजनेअंतर्गत सगळं मोफत तपासणी पण आहे आणि त्याच्यावरती जर काही कुठलं निदान निघालं तर ते सुद्धा मोफत होणार आहे, त्याचे उपचार आपण फ्री करणार आहोत. तर त्यामुळे हा सगळे भरभरून ह्याचा म्हणजे प्रति लाभ घेत आहेत आणि सगळ्यांचं छान हे चालू प्रतिसाद आहे.
अ, माझं नाव मंदाकिनी चंद्रकांत गवळी. मी नौपाडा घंटाळी सामंत ब्लॉक्समध्ये राहते. आपले प्रकाश पायरे साहेब यांनी आजचा जो कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवलेला, नेत्रचिकित्सा शिबिर, हेल्थ चेकअप, अ, सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम, मोफत छत्री वाटप, हा अतिशय सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे. नियोजन खूप छान आहे आणि प्रकाश पायरे साहेबांची धडपड खूप चांगली आहे. अ, खूप काम करता येते आणि असंच काम करू दे. ऑल the best त्यांना. खूप छान कार्यक्रम झाला आजचा.
हा, माझं नाव रविकांत गोविंद साटम, नौपाडामध्ये राहतो. आम्ही सिनियर सिटीजन आहोत. सिनियर सिनियर सिटीजनसाठी हा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे. आमच्या शारीरिक ज्या तपासण्या आहेत ज्या व्यवस्थित होत आहेत, ब्लड ते शुगर आणि B P, E C G. त्यामुळे हा जो कार्यक्रम आहे हा तीन तीन महिन्याने होणं जरुरी आहे. त्यामुळे आम्ही खुश आहोत या कार्यक्रमावर. हे जे मेडिकल चेकअप चाललेलं आहे हे खरंच चांगलं आहे आणि हा चांगला उपक्रम आहे. हा तसाच कंटिन्यू ठेवावा.